अंकिता, अरे अंकिता, अंकिता हो.
अयो, ते आलं वाटतं.
काय करत होती?
बसले होते. जमलं तर.
आणि मग कामाला गेलं जमत नाही काय?
पाणी देऊ का प्यायला?
हा, आण पाणी जा.
जेवण देऊ?
थांब जरा. कर बंद.
जेवायला देऊ का हो? मी पण नाही जेवण केलं अजून.
जेवायला देऊ का नाही? आज गावात दिवसभर हिंडलोय, मरणाचं माझं नरड नांग दुखत आहे. माझं औषध आण जा.
औषध थोडंसं राहिलं बरं का पण हो. तुमचं औषध थोडं राहिलं बरं का हो.
माझं मी उद्या आणील ना, तुला काय करायचे? दुखत आहे माणसाचे मोर्चच बोलती. अय, उभा करायली सांगितल्याशिवाय कळतं का? पाय कोण चोळायचं? बस खाली. माझ्या एक नशिबात असलं येडं पडलंय, सांगितल्याशिवाय कळतच नाही. भाजी काय केली आज जेवायला?
चिकनची.
फ्राय केलंय का?
नाही.
फ्राय केलाय म्हणजे तू सांगितलं होतं ना म्या?
ध्यानातच नाही माझ्या.
खायचं ध्यानात आहे तुमच्या, आणल्यावर फक्त.
उद्या आणा मग, उद्या बनवीन.
हा, काय केलं आज दिवसभर?
खुरपायला गेलं ते रानात.
पाणी दिलं का?
बोरच नाही चालू झाला.
का?
ए खायला चाकणा दे की.
काय देऊ? फुटाणे पण संपले फुटाणे कालच.
सांगितलं का नाही मला?
शेंगदाणे देऊ का?
उठ शाळेत जाणार उठ. संपला मग ते वरतोन घेऊन खायचं संपल्यावर कसं सांगतात हे नाही सांगतात. भामटी झाली भामटी आता. आता शब्द फुटत असते तुझी. चोळ पाय सामान सांगितलं संपल्यावर सांगता येते, फुटानं संपल्यावर सांगता नाही आलं तुला. कर बाबा आता. फुटानं संपलंय म्हणते, फुटानं संपलं, दारू संपली माझी. मी दारू आणीन, मपला मी काही करीन, तिला काय करायचे? हा हा मी आणीन. अय बस पायतोल पायतोल नीट.
हे बाबा आज पण दारू पिऊन आला वाटतंय.
हा
ह्याच्याकडे आता उद्याच बघते मी दारू नशा उतारल्यावर.
दारू संपली म्हणते माझी. दारू दारू उद्या चालत असतो.
त्यांना स्वप्नात पण दारू दिसायला लागली वाटते. ओ ओ
काय काय हा काय
तर मग स्वप्नात पण दारू दिसायला लागली काय?
नाही, मी दारू नाही पित,
मग आता काय बोलत होते?
अजिबात नाही दारू पित नाही मी. दारू बीर नाही बाबा पित. मला तू घरात नाही घ्यायची, दारू पित असतोय मी कुठं? हे नाही नाही, आपण नाही बा दारू पित. सपन सपनात होतो मी.
आता तुम्ही दारू बोलत होते, दारू संपली माझी, स्वप्न संपलाय,
अरे सपनात बिपनात असेल का मग सपन पडलो होय. नाही बा, मी दारू नाही पित, अजिबात नाही पित दारू. एक थेंब नाही पित मी दारूचा थेंब. फ्रीज मध्ये आहे काय दारूची बाटली?
संपली. फ्रीज काय माझ्या बापाने तुम्हाला दारू ठेवायला देणार आहे?
अरे नाही बाबा, विचारलं मी. फ्रीज काय दारू ठेवत होते का? काय नाही का काम राहिले का सांग? काम काय राहिले का?
पाणी भरायचे, गुरांना खायला आणायचे, खायला टाकायचे, मी काय काय करायचं?
अयो मी झोपलो सगळं विसरून गेलो. बरं जातो मी, आलोच माघारी. हायला सपनात अंकिता दारू देते, मला वाटलं साक्षातच देते. आईला सपनातल्या सारखी अंकिता असते ना तर बावड्याची मात्र हवाच हवा असते गड्या. दारू काय देते फ्रीज मधली काढून चाकणान काय ऐकतीन, पाय काय चोळतीन काय रे बाबा हे भूत हे. हा याला फक्त सपनातच तसली बायको भेटू शकते, सत्यात कधीच नाही भेटू शकत मला.